SINDHU SINDHU.
माझ्या सगळ्या मैत्रिणी सांगतात की लग्नात खूप कार्यक्रम होतात, पाहुणे येतात, कौतुक करतात, गाणी गातात, खेळतात. मग माझ्याच लग्नात यातलं काहीच का नाही होत?
देवव्रताची आई गेल्यानंतर सरस्वतीनेच त्याला आईची माया दिली, हो की नाही? तू सरस्वतीचा भाऊ म्हणजे त्याचा मामाच झालास ना? हा दादा, आपलं ठरलं. हा गंगाधर त्याचा मामा, गंगाधर पंत उद्या सोड मुंजीला मामा म्हणून तुम्हीच यायचं. दादा चला, उद्याची तयारी कुठपर्यंत आली बघूया.
हो हो.
बसा चला.
अरे विनायका, झाली का रे बाबा कामं?
दादा तू पण चल ना आत.
स्वरूप थांब ना जरा, मला बोलायचंय तुझ्याशी. बस ना जरा, बस बस.
काय झालं?
स्वरूप, आप्पांनी खूप मोठा मान दिला ग मला. रानडेंच्या नातवाचा मामा म्हणजे मला कळलंच नाही काय बोलावं ते.
होणार आहे दादा, मलाही काहीच कल्पना नव्हती रे.
सरू, तू या घरातल्यांना खूप प्रेम दिलंस म्हणून हे भाग्य माझ्या वाट्याला आलं बघ.
असं काही नाहीये रे, मला देवव्रताचं सगळं करून खूप आनंद मिळतो म्हणून करते मी त्याचं. आणि तो मुलगाच आहे माझा.
भाग्यवान आहे ग देवव्रत, त्याची आई देवानी हिरावून नेली पण तुला आई म्हणून धाडली. नाहीतर आमची सिंधू बिचारी कमनशिबी आहे ग ती.
असं का म्हणतोस रे?
अगं स्वरूप, आई गेल्यानंतर सिंधूलाही जर असं कोणी लाभलं असतं खूप बरं झालं असतं ना ग.
परत बोलल्या का रे वहिनी काहीतरी तिला? त्यांना कळत कसं नाही? सिंधू खूप लहान आहे रे.
बोलण्याची तर मी मोजदातच ठेवत नाही ग स्वरूप, पण
पण काय दादा?
स्वरूप, घरात एवढं लग्न कार्य चालू आहे पण भामिनी सिंधू करता एकाही विधीत सहभागी होत नाही ग. आमच्या घरात लग्न कार्य आहे असं सांगूनही कोणाला खरं वाटणार नाही.
अगं बाई, काय रे दादा?
सरू, मी माझ्या परीने ओढण्याचा प्रयत्न करतो ग, पण मी एकटा कुठं कुठं पुरा पडणार. सिंधू खूप हिरमुसले ग, तिचं लग्न आणि घरात थोडा सुद्धा उत्साह नाही.
आलं रे माझ्या लक्षात. काय बरं करूया? आलं माझ्या लक्षात दादा. अरे हे लग्न जरा वेगळंच आहे. वधूपक्षही माझ्या सख्यातला आणि वरपक्षही माझ्या सख्यातला.
आणि तू जर वराचा मामा म्हणून इथे येऊन सोडमुंजीला बसू शकतोस तर मी तिची आत्या म्हणून तिच्यासाठी सगळे विधी का नाही करू शकत?
हो, फारच उत्तम. सरू जमू शकेल का? सिंधू फारच आनंदी होईल ग याने.
अरे नक्कीच जमेल. ठरलं तर मग आता मी तिकडे येऊन सिंधूसाठी सगळं काही करणार. सिंधूसाठी हे लग्न खूप आनंदाचं जाऊ दे. फारच सहन करते रे पोर. निदान तिच्या हक्काचे आनंदाचे क्षण तरी मिळू दे की तिला.
बाबा, बाबा कुठे गेले बाबा? कोणाचंच माझ्याकडे लक्ष नाहीये. लग्नात मुलींचे किती लाड करतात, पण कोणीच माझ्या इथे लाड करत नाही. अर्जुन, तू इथे? बरं झालं तू आलास. मला काही करमतच नव्हतं.
मला आईने इथे येऊ नग असं सांगितलंय, पण मला बी करमना म्हणून मी आलो. पण तुला न करमायला काय झालं? तुझं तर आता लगीन होणार आहे. आई म्हणत होती लगीन घर म्हणजे नुसती धावपळ. तुला तर लय मजा येत असेल.
इतरांच्या घरी होत असेल धावपळ, पण माझ्या घरी नाही.
का ग?
धाकटी आई ना माझं काहीच करत नाही. लग्न आहे असं वाटतच नाही. आमच्याकडे कोणी माझे लाड करत नाही.
सिंधू, तू काय बी काळजी करू नकस, रडू बी नकस. मी आहे ना, माझ्या मैत्रिणीचं लगीन आहे, मी काहीतरी करीन. तू ना फक्त हसत राहा. मला फक्त हसणारी सिंधू आवडते.
सिंधू,
सिंधू, तू काय बी काळजी करू नकस, मी आहे ना, मी करतो समज.
बाबा, तुम्ही आलात का?
हो, आणि तुझ्या लग्नाच्या तयारी करता तुझ्या आवडीचा आणि कोणीतरी आलंय.
अगं बाई, हो का? कोण आले?
चल चल, तूच बघ, चल.
वहिनी, हाराची गाठ अगदी पक्की मारा हो. लग्नाची गाठही तशीच पक्की राहिली पाहिजे.
सर्वात्या.
अगं बाई, कशी आहे आमची धिटुकली नवरी. या बसा.
कुणाचं तरी लग्न आहे म्हणे.
अगं बाई,
नाव काय त्याचा?
देवव्रत.
असं नाही चालणार हा. उखाणा घे.
उखाणा म्हणजे? मला नाही बाई घेता येत उखाणा.
सांग ना, उखाणा म्हणजे काय असतं?
मला का काय माहित, माझं कुठे लग्न झालंय?
लग्न झाल्यावरच उखाणा घेतात का?
नाही रे बाळा, घे तू, तुला येईल घेता.
आत्याचा मान ठेवायचा, उखाणा घे.
सरू आत्या, तू शिकव ना मला उखाणा कसा घ्यायचा, नाहीतर तूच एखादा घेऊन दाखव ना.
हो हो ताई, घ्या ना. अगं बाई, मी
नको नको, घ्या घ्या घ्या.
नको.
घ्या हो, घ्या हो.
बर घेते. हा. सडा रांगोळ्यांनी सजलं माझ्या घराचं अंगण, सडा रांगोळ्यांनी सजलं माझ्या घराचं अंगण, विश्वंभर रावांच्या साथीनं त्याला सुखाचं कोंदण. पुरे पुरे, पण आता आधी आपण या घराला लग्न घराचं रूप देऊयात, सजावट करूयात छान. वहिनी, तुम्ही ते हार तिकडे लावाल का? खूप सुंदर दिसतील. आणि इंदुवंश, तुम्ही ह्या ढाळ्यांचं बघा.
भामिने, भामिने, अगं बाहेर बघितलंस का कसला गलका चालू आहे ते? ज्या घरात ना दोन घटका शांतता म्हणून मिळत नाही.
काही नाही ग, नवऱ्या मुलीचे लाड चालू आहेत.
म्हणजे?
तिची लाडकी सरू आत्या आली आहे ना लग्नाचे सोहळे करायला, चालू आहे त्यांची मजा. माझ्या मेलीच्या नशिबी कष्ट नसते. आणि आता या सिंधूच्या सासरची माणसं म्हणजे त्यांना काही बोलताही येत नाही. त्यात आमचे हे मुख दुर्बळ, दोन्हीकडून माझीच कोंडी.
भामिने, माझं ऐक, तूही बाहेर जा.
आणि काय फुगड्या खेळू त्यांच्याबरोबर?
हो.
काय?
अगं म्हणजे तूही त्यांच्या आनंदात सहभागी हो, लग्नाची तयारी कर. तुलाही आनंद झालाय हे दिसू दे त्यांना.
आई, तुझ्या डोक्यात काय चालू असतं ना मला काही कळत नाही बाई. म्हणजे ही व्याध माझ्या घरात न जाणार ह्याचा आनंद झालाय मला, पण म्हणून मी त्यांच्याबरोबर फुगड्या वगैरे घालणार नाही हं. माझी बरीच कामं आहेत मला.
चुलीत घाल तुझी कामं. धड कामं केली असतीस ना तर या घरात पडली नसतीस. अगं जा बाहेर, नाहीतर त्या कर्मठ रानड्यांना वाटेल आपण कसलीच रीतभात पाळत नाही म्हणून.
काय सोसायला लागणार आहे अजून या सिंधूपायी देव जाणे.
झालं की आता दिवस राहिलेतच किती. हे नाटक फक्त लग्नापर्यंतच करायचंय. सिंधू एकदा का सासरी गेली की तुम्ही दोघं तुमचा संसार करायला मोकळे.
अगं आणि त्या लेल्याच्या घशात एवढी दक्षिणा कोंबली आहे ना, त्याला लाव कामाला, म्हणजे निदान ती दक्षिणा तरी वसूल होईल.
बरं जाते आता. थोडेच दिवस राहिले सिंधूचे.